पंढरपूरच्या चंद्रभागेत बुडून तीन महिलांचा मृत्यू, देवदर्शनाआधी काळाचा घाला. चंद्रभागा नदीपात्रामध्ये कायमस्वरूपी जीवरक्षक नेमणूक करावी मागणी. पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. यातील दोन महिला भाविक जालना जिल्ह्यातील आहेत, तर एका महिलेची ओळख पटलेली नाही. पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या महिला भाविकांची दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. या महिला दर्शनाआधी चंद्रभागेत स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या, त्यावेळी काळाने त्यांच्यावर घाला घातलाय. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या दोन महिला भाविक आणि एक अनोळखी महिला भाविक शनिवारी सकाळी पुंडलिक मंदिराजवळ स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या. मात्र त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने तिघीही पाण्यात बुडून मृत्यू पावल्या. तेथे उपस्थित काही भाविकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केला. या महिलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, मात्र पाण्याचा प्रवाह वेगा वेगात असल्याने तीनही महिला बुडाल्या. सुनीता सपकाळ आणि संगीता सपकाळ असे दोन महिला भोकरदन तालुक्यातील धावडा गावाच्या रहिवासी आहेत, तर एक महिला अनोळखी आहे. पंढरपूर प्रशासनाने चंद्रभागा नदीत आपत्कालीन परिस्थितीसाठी एक बोट आणि काही कर्मचारी दिल्याचा दावा केला होता. मात्र प्रत्यक्षात नदीत कोणतीही आपत्कालीन व्यवस्था उपलब्ध करण्यात आलेली नाही. शनिवारी सकाळी नदीतील कोळी बांधवांनी या बुडालेल्या महिलांचे मृतदेह बाहेर काढण्याचे काम केले.
आम्ही सगळे आदिवासी समाजाचे कार्यकर्ते आहोत, आदिवासी महादेव कोळी समाजाचे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आषाढी वारीच्या आधी आमचे आदिवासी महादेव कोळी समाजाचे रेस्क्यू टीम तयार केली होती. त्यांनी कमीत कमी त्या आषाढी वारीमध्ये पन्नास लोकांचं जीव वाचवले आणि अनेकांच्या म्हणजे काय बॉड्या आहेत त्या आम्ही शोधून दिल्या. आमची ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की आता ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये कायमस्वरूपी पाणी वाहतंय, मग आम्ही रितसर मागणी मंदिर समितीकडे केलेली आहे, पण जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेली रेस्क्यू टीम मंदिर समितीनं दहा तारखेपासून बंद केली आणि समजा ती टीम बंद केली नसती तर ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये चार भाविकांचा बुडून मृत्यू झाला नसता. ही रेस्क्यू टीम इथं असली असती तर ह्या भाविकांच्या जीव गेला नसता. मग आमची अशी मागणी आहे की मंदिर समितीला लाखो करोडो रुपयाचं उत्पन्न आहे, मंदिर समिती नाही तिथं वायपट खर्च करते, पण ह्या रेस्क्यू टीमला कायमस्वरूपी कामावर घेण्यात त्यांना काय हरकत आहे? आम्ही त्या संदर्भात हौसेकर महाराजांना भेटलोय, व्यवस्थापकाला भेटलोय, अधिकाऱ्यांना भेटलोय, पण मंदिर समिती ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करते. आमची अशी मागणी आहे की मंदिर समितीनं आमची जी ही काय रेस्क्यू टीम आहे, ही आदिवासी रेस्क्यू टीम ही कायमस्वरूपी चंद्रभागेच्या पात्रात चोवीस तास तैनात करावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. भाविकाची संख्या जास्त आहे, येणाऱ्या भाविकाची संख्या रोज पन्नास हजारावर आहे आणि चंद्रभागेचं पाणी वाहतंय आणि पाणी वाहिल्यामुळं भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळं भाविकाचा बुडून मृत्यू होतोय. त्यामुळं मंदिर समितीला जरा तरी भाविकाची काळजी असेल तर मंदिर समितीनं ही जी काय आमची आदिवासी रेस्क्यू टीम आहे ही कायमस्वरूपी इथं तैनात करावी.
पंढरपूरहून अपराजित सरोगोडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Pandharpur.
Thanks for watching Ekmat Digital.